गुरुचरित्रातील हा एक अध्याय स्वामी जयंतीपर्यंत नक्की वाचा, राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर बघा, गुरुचरित्रातला हा एक अध्याय आपण जर स्वामी जयंतीपर्यंत वाचला किंवा नित्यसेवेमध्ये नित्यनियमाने जरी वाचला तर आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती मजबूत होते, आर्थिक संकट आपल्यावर कधीही येत नाही, लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर राहत असते, चिरकाल लक्ष्मी आपल्या घरात नांदते. कारण आपल्याला स्थिर लक्ष्मी हवी आहे, त्यासाठी आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा अध्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर कसा वाचायचा, काय वाचायचा बघा. गुरुचरित्रात गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला जातो आणि सगळ्यांना म्हणजे बऱ्याच जणांना त्याचे खूप छान छान असे अनुभव आलेले आहेत, ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे त्यांनी. पण तुम्हाला पूर्ण ग्रंथ वाचायची गरज नाही, फक्त हा एक अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. अकरा दिवसाची सेवा तुम्ही स्वामी जयंतीपर्यंत करू शकता. उद्यापासून ही सेवा सुरू होते. तर अकरा दिवसाची फक्त दोन तीन मिनिटाची ही सेवा आहे, जास्त वेळ पण लागणार नाही आहे. आज तशा तर बऱ्याचशा सेवा आपण सांगितलेल्या आहेत, तर त्या सेवेपैकी पण तुम्ही कोणतीही सेवा करू शकता. पण तुमचं आर्थिक परिस्थिती बिकट आहे, आर्थिक संकट आलेले आहे, कर्जबाजारी झालेले आहात, लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही, कष्टाचं फळ मिळत नाही आहे, त्यासाठी तुम्ही हा अध्याय नक्की वाचा. तर तो कोणता अध्याय आहे, तर गुरुचरित्रातील अठरावा अध्याय. याने आपले जे काही आर्थिक संकट आहे ते सगळे दूर होत असतात, गरिबी आपली मिटून जाते, राजयोगही आपल्या आयुष्यामध्ये येत असतो. आपल्या आयुष्यामध्ये पैशाची कधीही कमतरता पडत नाही, पैसा खेचून आण आण आणण्याची ताकद ह्या ग्र अध्यायामध्ये आहे. त्यासाठी गुरुचरित्रातील हा एक अठरावा अध्याय तुम्ही नक्की स्वामी जयंतीपर्यंत याची सेवा करा. बघा, महाराजांची कृपा होईन, अखंड लक्ष्मी अखंड तुमच्या घरामध्ये नांदेल आणि तुमच्या घरातले आयुष्यातील सगळे जे काही आर्थिक संकट आहेत ते सगळे दूर होतील. इतका प्रभावशाली हा ग्रंथ आहे. तर हा पूर्ण ग्रंथ वाचायची म्हणजे घेऊन बसायची गरज नाही आहे. छोटासा एक छोटासा ग्रंथ मिळतो, नुसता अठरावा अध्यायाची पोथी तुम्हाला धार्मिक दुकानामध्ये ती कुठेही मिळून जाते किंवा का केंद्रामार्फत पण मिळून जाईल. तर आज आणून घ्या आणि उद्यापासून वाचायला सुरुवात करा. तर कसा वाचायचा आहे, जर तुम्हाला स्वामी जयंती निमित्त सेवा करायची आहे तर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. महाराजांना सांगायचं की माझ्या आयुष्यामध्ये काय संकट आहेत काय, कारण तसं महाराजांना सांगायची गरज पडत नाही आहे, पण आपण सेवा करतोय त्यासाठी आपल्याला संकल्प हा करणं अनिवार्य आहे. कारण संकल्पयुक्त सेवा जर केली तर त्या सेवेचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं, महाराज आपलं घराणं लवकर ऐकत असतात. त्यासाठी संकल्प करायचा आहे. महाराजांना सांगायचं की आपल्या म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये काय संकटं चालू आहेत, आर्थिक परिस्थितीचे संकट आहेत, कर्जबाज कर्ज झाले किंवा लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही आहे, पैशामुळे घरात संकटावर संकटं येत आहात. कारण पैशाचं सोंग करता येत नाही, सगळे सोंग करता येतात पण पैशाचं करता येत नाही माणसाला. त्यासाठी पैसा हा आयुष्यामध्ये खरंच खूप जास्त महत्त्वाचा असतो. आपल्याला जास्तही नको आहे पण आपली गरजा भागेल, आपली गरज भागेल असा इतका तरी आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे. म्हणजे एकदम आपण कोणत्याही गोष्टीला तरसून जाऊ असं कधीच न परिस्थिती येऊ नये माणसावर. आणि आपण पण काय होतं ना की आयुष्यामध्ये माणसाला कर्ज हे घ्यावंच लागतं. कोणताही व्यक्ती असो, पैशावाला असो किंवा कोणताही असो, त्याला काही ना काही वेळेस कारणाभूस त्याला कर्ज हे घ्यावंच लागतं. आणि ते कर्ज फेडता फेडता त्याची नाकीनऊ येतात, त्याला कर्ज फेडल्या जात नाही. मग कर्ज एक कर्ज फेडायला गेलं की दुसरं कर्ज होतं, दुसरं झालं की तिसरं, असं कर्ज एकावर एक होऊन जातात. मग याने आर्थिक परिस्थिती आपली बिकट होते, आर्थिक संकट आपल्यावर येत असतं. त्यासाठी हा एक अध्याय तुम्ही नक्की वाचा. श्री स्वामी समर्थ.